दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
गेल्या काही दिवसांपूर्वीच चुरशीच्या झालेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलनं बाजी मारली होती. पॅनलच्या या यशाबद्दल नुकतंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पॅनलमधील सर्व संचालकांचा सत्कार देखील केला होता. परंतु बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती नेमकी कुणाची वर्णी लागणार याविषयी मात्र अनेक चर्चा रंगल्या होत्या. अखेर रविवारी 11 मे रोजी या सर्व चर्चांना विराम मिळाला आहे. त्याचं कारण म्हणजे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी माजी आमदार दिलीप माने यांची तर उपसभापतीपदी मुस्तीचे सुनील कळके यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. माजी आमदार दिलीप माने आणि सुनील कळके यांच्या या निवडीबद्दल सर्वत्र कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष व्यक्त करण्यात येत आहे. जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करत नूतन सभापती आणि उपसभापती अर्थातच दिलीप माने आणि सुनील कळके यांचं अभिनंदन करत त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.